नमस्कार, मी राजेंद्र खडके, Dr.Yogesh Shinde सरांच्या सोशल मीडियावरती. सविता उद्धव आंधळे, तालुका पैठण आणि यांचं गाव आहे सुलतानपूर. यांना एक 13 वर्षाची मुलगी आहे, पण तिच्या पाठीवर मात्र त्यांना होत नव्हतं आणि जवळपास 10 वर्षाच्या वरती होऊन गेले आणि मग त्यांना थोडीशी काळजी वाटायला लागली की आता आपल्याला या ताईला म्हणजे कोणीतरी व्हायला पाहिजे. आणि मग त्यांचा प्रवास सुरू झाला आणि हा सगळा प्रवास आता आपण त्यांच्याकडनं ऐकू. सर्वप्रथम तुम्ही कधी आला होता म्हणले?
आम्ही 2016ला आलो होतो.
बरं, त्यावेळेस येऊन
त्यावेळेस येऊन गेलो होतो, पण आमच्याकडे पैसे अभावी आम्ही वापस गेलो होतो परत.
सगळी माहिती घेऊन परत गेलो.
माहिती घेऊन परत गेलो होतो.
बरं, नंतर मग कधी आला तिकडे?
मग नंतर त्याच्यानंतर आता सुरुवातीला 23ला.
2023, ऑक्टोबर 2023ला तुम्ही आपल्याकडे ट्रीटमेंटला सुरुवात केली आणि 16 पासून ते 23 पर्यंत साधारणतः तुम्ही सगळी जमाजमव केली, बरोबर?
हां, 2000. हो हो.
आपल्याच हॉस्पिटलला ट्रीटमेंट करावी असा विश्वास तुम्हाला का बरं वाटला?
तुमच्या हॉस्पिटलला का?
हा,
आम्हाला तुमच्या आम्हाला अगोदरच्या पेशंटनी सुद्धा माहिती दिली होती.
बर, हा,
आमच्या गावामध्ये का अगोदर पेशंट आले होते तिथले, त्या मुलींना आम्हाला माहिती दिली, त्याच्या नातेवाईकांना पण आम्हाला माहिती दिली.
बर,
त्याच्यामुळं आम्ही शिंदे सरांकडे आलो आम्ही. हो, आणि हां, हो, निश्चय केला, म्हणजे 100% निश्चय केला.
इथेच ट्रीटमेंट करायचं असं मनामध्ये निश्चय केला, इथंच करायची, बाकी कुठं करायची नाही.
हो, आणि आम्हाला बरेचशा दुसऱ्या ज्याच्या शेजारी बसलो का त्यांनी सुद्धा आम्हाला अनुभव सांगितला की इथं 100% आपल्याला फरक पडतोच, 100% येतोच फरक.
हा, बर, जेव्हा मग आता इथून सुरुवात झाली तुमची, बरोबर ना?
हो,
शिंदे सर भेटले, माझी पण भेट झाली होती, हो, तिला भेट झाली.
हां, तुमची तर सुरुवातीलाच भेट झालेली आहे.
मग जेव्हा सरांकडे तुम्ही गेला होता तेव्हा सरांनी पण तुम्हाला काहीतरी आत्मविश्वास
हो हो, 100% दिला आम्हाला त्यांनी, आत्मविश्वास दिला.
दिला, फक्त आपल्याला मोठी ट्रीटमेंट करावं लागतं एवढंच त्यांनी सांगितलं होतं, बरोबर आहे?
हो, सांगितलं, बरोबर आहे.
ऑक्टोबरला ट्रीटमेंट सुरू झाली, पहिल्याच प्रयत्नामध्ये यश येणं, बरोबर आहे का नाही?
हो हो हो, नाही.
ही साधी गोष्ट नाहीये, आपल्याला तेही प्राप्त झालं आणि आज दोन छान कन्या प्राप्त झाल्या.
हो हो.
किती तारखेला झाली डिलिव्हरी?
20 तारखेला, 20 ऑगस्टला.
20 ऑगस्ट. 20 ऑगस्टला. सीझर का नॉर्मल?
नाही, शिजर झालं.
सीझर झालं. वजन वगैरे बाळाची चांगली भरली ना?
हो, वजन चांगली भरली बाळांची.
चांगली भरली.
एक 1700 आणि एक 1600 ग्रॅम.
16. बरं. ज्या गोष्टीसाठी तुम्ही 2016ला थांबले होते तर या आता तुम्हाला झालं, सगळं काम झालं, त्याची काय अडचण आली का मग पैशाची?
हो, नाही, पैशाची अडचण भरपूर वेळेस आली, परंतु मी खचलो नाही.
हा, तुम्ही खचले नाही आणि सरांनी खचू दिलं का?
हा, मी अजिबात खचलो नाही. आणि सरांनी पण मला खूप म्हणजे असा धीर दिला का तुम्ही ते म्हणले तुम्ही फक्त पैशाचं असं डायरेक्टली भरायचं काम नाही, जसं जसं येतील तसं तसं आपण घेतो.
हा, थोडे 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 जे चला, बरोबर आहे ना?
हा, आणि तुम्ही मला अगोदरच मार्गदर्शन केलेलंच होतं, त्यामुळे मी काही हिंमत कसलो तर मला माहिती होतं की आपण टप्प्याटप्प्याने आपल्याला यांनी दिलेली सवलत आहे, त्या टप्प्याटप्प्याने आपण भरून भरून टाकू.
हा, हे असे टप्पे दिल्यामुळे काय होतं ना की आपल्याला बर्डन येत नाही,
हो, नाही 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 येत, अजिबात बर्डन येत नाही.
बरोबर आहे ना? बाकी हॉस्पिटलचं आपल्याला माहीत नाही, पण आपण बोलूही नाही, पण आम्ही बघतो की बाबा एक तर तुमच्या ज्या भावना असतात त्या एक फार सेन्सिटिव्ह, म्हणजे खूप तुम्ही भावनिक झालेले असतात.
हो.
एक तर बाळ न होणं किंवा आजकाल सुद्धा पण बाबा नाही होऊ लागलं, ज्यांना नाही होत त्यांना एवढं काही नसतं, पण एक आहे ना तर एक व्हायना, याच्यामध्ये थोडासा गोंधळ होतो मग.
हो,
हा.
होतं ना.
आणि मग थोडंसं तुमच्या भावना ज्या असतात त्या थोड्याशा खूप हे झालेल्या असतात, अतिशय भावना विव्हल झालेल्या असतात.
हो हो, झालं. हो,
मग अशामध्ये जर आम्ही पैशाचं लोड दिलं तर मग लोक काही इथे थोडीशी गडबड होते त्यांची, मग त्यांना तेही टेन्शन हेही टेन्शन.
येत नाही.
तर आमच्या हॉस्पिटलची इच्छा अशी असते की बा आमच्याकडनं किती टेन्शन कमी करता येईल पहिले ते आम्ही करतो.
इतका पैसा
तुम्ही पण आला होतात माझ्याकडे ना, तेव्हा पहिले आम्ही काय केलं, तुमचं
बरोबर बरोबर. हो, आलो होतो ना. आमचं मार्गदर्शन केलं अगोदर सुरुवातीला, टेन्शनच दूर केलं लगेच.
टेन्शनच दूर केलं, कारण जे आमच्या हातात आहे ते आम्ही करतो
म्हणजे मग तुम्ही सांगताना सांगितलं का आपलं पॅकेज एवढं आहे, पण मग देताना तुम्ही हळूवारपणे देऊ शकता, म्हणे टप्प्याटप्प्याने देऊ शकता.
हळूहळू, आणि मोकळं राहायचं पैसे देताना, पण नाही जमलं जाऊन डॉक्टरांना भेटा.
नाही, मला पैसे म्हणजे पहिले सुरुवातीला एक वेळेस आलं होतं पैशाचे, पण मी ते राहुल सरांना फोन केला, ते जेवढे असेल तेवढे भरून टाका म्हणे, काही अडचण येणार नाही मी तुम्हाला कोणीच.
हो, तेच सांगतो, आपल्याकडे रिझल्ट पहिले आणून देणं, पैसे येत राहतील, मग नाही उशिरा पैसे आला आणि काय त्याची किंमत बदलणार नाही, ते 100ची किंमत 100च राहते, आहे की नाही?
महत्वाचं सरांची एवढी जास्त हे म्हणून विश्वास
<laughs> काय म्हणतात सरांबद्दल, काय म्हणतात?
सरांबद्दल ते सरांचे जेवढे इतके आभार माना असो याने अशी भावना अशी व्यक्त होती. आणि मी सरांसाठी सर जेवढे समजून सांगतात ना तुम्ही पण, त्याच्यापेक्षा मी पेशंटला हॉस्पिटलला जरी आलो तर माझ्या बाजूला जे बसले का यांना सुद्धा माझ्या जेवढे माझ्या परिणाम माहिती देण्याचा प्रयत्न करतो मी इतका का तुम्ही काहीच, माझा एवढा आत्मविश्वास वाढलाय की मी आतापर्यंत हे म्हणते तू त्यांच्याशी काय बातचीत करतो आई वडील, पण मी काय करतो, मला असं वाटतं की आपल्या बरोबर दुसऱ्याचं पण भलं.
म्हणजे तुमचा आत्मविश्वास तेवढा वाढला. अच्छा अच्छा अच्छा, आपलं बरं झालं तर दुसऱ्यांचंही करावं, बरं व्हावं, ईश्वराने हेच सांगितलेलं आहे.
हा, माझा असा एक अनुभव आहे मला की माझ्यासमोर एक माणूस बसला होता, आपलं आलेला पेशंट, त्यांनी काय केलं, माझा नंबर घेतला आणि मला काल पण फोन केला मला त्यांनी का तुम्ही जी माहिती सांगितली मला त्याच्याबद्दल मला खूप म्हणजे इतकं वाटलं, असं विशेष वाटलं म्हणे मला आतापर्यंत अशी माहिती ना सरांनी पण खाली दिली, पण मला तुमचा लय अनुभव आला म्हणे.
बरं बरं,
मी 100% आहे ना माझ्या आता येणारच आहे तो माणूस, त्याचा माझ्याकडं काही माझा त्याचा संपर्क नव्हता, काही नव्हता जास्त, तरी पण
तेच म्हणतो ना, आपण जेव्हा आपला आत्मविश्वास आपलं थोडंसं काही त्यांना देतो.
आतापर्यंत माझा अनुभव आहे, आतापर्यंत मी जवळपास 15 ते 16 लोकांना इतकं समजून सांगितलं का मला अनुभव जो आला का मी ह्या इथून सांगतो का तुम्ही पैशाचं हेच करू नका.
आमचं हेच
मी स्वतः ऊसतोड मजुरी काम करणारा माणूस आहे, शेतीतलं काम करणारा माणूस आहे, मी स्वतः हे नाही केलं.
हो,
आता दुसऱ्या मध्ये जरा करायची आठवण, थोडं आम्हाला जरा कमी माफात करा.
आता कोणी सांगतं मला 10 एकर जमीन आहे, कोणी सांगतं मला 15 एकर जमीन आहे, पण मी सांगताना सांगितलं की मला 1.5 एकर शेती, पण तरी सुद्धा मी हिंमत खचलो नाही.
मन मोठं पाहिजे, शेती मोठी असून फायदा नाही, मनाचं एक तर मोठं पाहिजे नाही.
आणि सरांनी मला इतकं 2 वेळेस मनाचा एकोपा मी निश्चयच केला की आपल्याला किती खर्च लागू पण आपलं हे करूनच घ्यायचं म्हणलं.
हा, करूनच घ्यायचं हे छान झालं.
आणि सर म्हटले 100% यशस्वी होणारच, म्हणजे तुम्ही माझा इतका आत्मविश्वास असं मला एक झाला, त्यांचा विचारच नाही करता येत.
नाही ना, बरोबर आहे ना, कारण बाबा पहिली मुलगी. तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन, आजींचं, आजोबांचं, मावशीचं, ही पण छोटी काय दिदी असेल तिचं, हा भैया आहे की नाही?
दीदी,
भावाची मुलगी आहे.
हा ना, तुमच्या सगळ्यांचं
हा भावाची
उद्धवच्या भावाची,
अभिनंदन.
मुलगी आहे सर.
हा, असं आहे का?
उद्धवच्या भावाची.
काहीच हरकत नाही. तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन.
हे मुलगा आहे एक.
हो, आता तुमची जबाबदारी वाढली,
आजीची.
हा ते
यांचं काम झालं आता. आता आजी आहे तोपर्यंत हे बाळण आजी सगळं पोरी आजी आजीच करणार.
आम्ही मुली झालं होतं थोडंसं नाराज, परंतु आता त्याच्या गोष्टी सोडून द्यावं लागेल.
उलट खुश व्हायचं.
आता आम्ही सगळे खुश होऊन काम चांगलं करतो आता.
तुम्हाला सांग ना, तू स्वर्ग आता वर धर्तीवर आणला असं झालं ना आता.
आणि आम्ही आता चांगल्या प्रकारे काळजी घ्यावं लागेल आम्हाला त्यांची आता.
हो, आपल्याकडे आत्ताच आपण ऐकलं की सविता उद्धव आंधळे यांनी एक चांगला संदेश दिला की मुलं मुली असा भेदभाव मुळीच करायचा नाही. तुम्हाला माहिती आहे की आपले सेंटर्स सुरू झालेले आहेत, परभणी, जालना, पुण्याला पण सांगवीला, नवी सांगवीला सुरू झालेला आहे, डोंबिवली पण सुरू झालेला आहे. त्या त्या विभागातले जे कोणी पेशंट्स असतील त्यांना काही याच्याबद्दल मार्गदर्शन लागत असेल तर त्यांनी पर्टिक्युलर त्या डॉक्टरची अपॉइंटमेंट घ्या आणि तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा. तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील तिथं तुम्ही शेअर करा, त्याप्रमाणे ते तुम्हाला सर्व मार्गदर्शन करतील. धन्यवाद.